भाजपच्या विधानसभेच्या निवडणूक संपर्क प्रमुखपदी नियुक्तीसाठी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी नकार दिला आहे. सोमय्या यांनी पक्षाला सूचित केले की त्यांनी अनेक महत्त्वाची कामे केली आहेत आणि निवडणूक आयोगाच्या कामांमध्येही सहभागी झाले आहेत. त्यामुळे त्यांना कोणत्याही समितीची गरज नाही, अशी त्यांची भूमिका आहे. सोमय्या यांनी स्पष्ट केले की त्यांनी साडेपाच वर्षापासून कोणत्याही पदावर न राहता सामान्य कार्यकर्ता म्हणून काम केले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे आणि अमित शहा यांच्याबरोबरच्या पत्रकार परिषदेतून निघून जाऊन त्यांनी संघर्षपूर्ण काम केले आहे, असं ते म्हणाले. त्यांनी ठाकरे यांच्यावर टीका करत राज्यातील विकास प्रकल्पांमध्ये अडथळा निर्माण झाल्याचा आरोप केला. सोमय्या यांनी भाजपच्या नेतृत्वाला सांगितले की त्यांना कुठल्याही पदाची गरज नाही आणि त्यांच्या कामामुळे कोणतीही नाराजी नाही. यामुळे भाजपासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत काही नवीन प्रश्न उभे राहिले आहेत आणि सोमय्या यांच्या निर्णयाचे परिणाम काय असतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.